नमस्कार, माझे नाव अनुष्का दीपक राजपुरे आहे. मी इयत्ता 6वीमध्ये शिकत आहे. माझ्या विषयाचे नाव आहे टाकाऊपासून टिकाऊ. मी एक डस्टबिन बनवला आहे. मी एक डस्टबिन बनवायसाठी एक बॉटल घेतली. नंतरला बॉटल पूर्णपणे कापली आणि नंतरला कार्डशीट पेपर घेतला. कार्डशीट पेपर पूर्णपणे गोल गोल लावला. नंतरला एक झाकणासाठी पुट्टा घेतला. त्या पुट्ट्याला पण कार्डशीट पेपर लावला आणि एक पुट्ट्याची थोडीशी छोटीशी जराशी हे आपली पट्टी घेतली. नंतरला इथे दोन डोले काढले आणि स्माईल दिली. आता मी ह्याच्यामध्ये घाण टाकत आहे. घाण टाकून झालेली आहे. मी अशा प्रकारच्या वस्तू आपण पण बनवाव्यात. माझी माहिती सांगितल्याबद्दल धन्यवाद.